एकोणीस मागण्या होत्या. एकोणीस मागण्यावरही आज मी विभागीय आयुक्ताकडे बैठक घेतली. एकतीस मार्चपर्यंत एकोणीस मागण्यावर प्रकल्प अधिकारी आदिवासी, आयुक्त आदिवासी आणि स्वतः आदिवासी मंत्री महोदयांनी या पारधी गावामध्ये जाण्याचं मला मान्य केलं आहे आणि एकोणीसही समस्या सोडवण्याचा निर्णय आज झाला आहे. काही समस्या या सरकार संबंधित आहेत, त्या आम्ही सरकारकडे सोडवू, पण इतर समस्या मात्र विभागीय आयुक्त, आदिवासी आयुक्त आणि खाली असलेल्या अधिकाऱ्याकडे आहे. त्यांनी एकतीस मार्चपर्यंत सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. जिल्हा परिषदेचे सीओ हे तीन दिवस या सर्व पारधी समाजाच्या गावात जाऊन येणार आहे.
सर, प्रामुख्याने दाखले आणि जात प्रमाणपत्राची समस्या असते आणि कारण जुने डॉक्युमेंट नाही, एकोणीसशे पन्नासची अट त्याच्यामध्ये अडचण येते, त्याबद्दल काही धोरणात्मक.
तीनशे एकोणपन्नास कास्ट सर्टिफिकेट देण्यात आल्या. पासष्ट कास्ट सर्टिफिकेट आधार कार्ड आणि जन्माचा दाखला नाही म्हणून रद्द केल्या, त्या पुन्हा केसेस मी रिओपन केल्या आहे आणि आता त्या एकोणसाठ लोकांना पुन्हा एकदा त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून कास्ट सर्टिफिकेट देण्यात येणार आहे.
अमित शहाजींचा दौरा
तर याच्यामध्ये याच्या याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांनी जे दिरंगाई केली होती त्याबद्दल आपण म्हणाले होते की कारवाई केली जाईल.
मी आत्ताच प्रकल्प अधिकारी आदिवासी यांची दिरंगाई होती, काही आमचे उपविभागीय अधिकारी यांची दिरंगाई होती, त्याबद्दलच्या विभागीय आयुक्ताला मी सूचना दिल्या आहेत, त्यांचे प्रस्ताव मागितले आहे.
अमित शहाजींचा दौरा आहे, कसं नियोजन असणार आहे, काय काय कार्यक्रम आहे?
उद्या माननीय अमितभाई बारा वाजता नाशिकला येणार आहेत. त्र्यंबकेश्वरला जाऊन मालेगावला एक शासकीय कार्यक्रम आहे, तो शासकीय कार्यक्रम झाल्यानंतर माननीय अमितभाई सहा वाजता मुंबईच्या एका कार्यक्रमाला असणार आहे. दोन शासकीय कार्यक्रम आणि एक त्र्यंबकेश्वरचं दर्शन, इतकाच विषय आहे.
सर, नाशिक आणि इथला जो जिल्हा पालकमंत्री पदाचा तिढा आहे तो मुख्यमंत्री आल्यानंतर सुटेल असं?
फार मला वाटतं वाद नाही आहे, थोडा आमचा आपसात संमती होईल, कारण तिथे नाशिकला यापूर्वीही गिरीश महाजनजी पालकमंत्री होते. आता कुंभ हा त्यांनी त्यांच्या पालकमंत्री काळात यशस्वीरित्या त्याची योजना तयार केली होती. पूर्व अनुभव असल्यामुळं आणि कुंभ असल्यामुळे नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजनांना जबाबदारी देण्यात आली होती माननीय मुख्यमंत्री महोदयाकडून. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेजी आणि माननीय देवेंद्रजी, अजित पवारजी बसतील आणि निर्णय करतील. रायगडमध्ये मात्र जो कोकण विभाग आहे, ठाणे कोकण, सात जिल्हे आहे, तीन जिल्हे भाजपा, तीन जिल्हे शिवसेना, एक राष्ट्रवादीकडे जावा असा निर्णय झाला होता. पण पुन्हा एकदा त्या ठिकाणी काही शिवसेनेकडनं आपत्ती आहे, त्याबद्दलही तिघही नेते बसतील आणि माननीय मुख्यमंत्री योग्य निर्णय करतील.
शरद पवार आणि अजित पवारांची आज चर्चा झाली, काय वेगळे राजकीय समीकरण दिसते भविष्याच्या काळात? कारण की केंद्रातही हिंदू विचाराचं सरकार आहे, महाराष्ट्रातही आहे, असं वाटतंय?
त्यांची चर्चा राजकीय होती की व्यक्तिगत होती याबद्दल मला माहिती नाही. राजकीय असेल तर थोडा महायुतीमध्येही चर्चा करावी लागेल अजितदादांना, आणि व्यक्तिगत असेल तर मग ते पारिवारिक असेल, त्याबद्दल मला माहिती नाही.
बाळासाहेबांना Bharat Ratna देण्याची मागणी होते आहे.
Bharat
संजय राऊतांनी मागणी.
तर संजय राऊतांना महाराष्ट्राच्या जनतेने ऐकणं बंद केलं. तुम्ही काय ऐकता मला माहीत नाही, पण बा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांचा सन्मान केंद्र सरकारने नेहमीच केला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर जेवढा उद्धव ठाकरेंनी केला नाही तेवढा आदर माननीय मोदीजींनी केला आहे, अमितभाईंनी केला आहे, आमच्या देवेंद्रजी आणि आम्ही सर्व करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच्या विचारावर आम्ही चालतो. नेमके उलटे उद्धव ठाकरे चालत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेजींना खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे न्यायचे नाही आहे. आम्ही उलटं त्या ठिकाणी आमच्यावर बाळासाहेबांची आशीर्वाद आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची प्रेरणा आमच्यावर आहे. आम्ही जो काही या ठिकाणी सन्मान केंद्र सरकारने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा आमच्या महाराष्ट्र सरकारने केला पाहिजे तो निश्चितपणे आमचं सरकार करेल. पण संजय राऊत हे जे नेहमीच हे कुठल्या ना कुठल्या विषयावरनं महाराष्ट्राचं राजकारण कलुषित करण्याचा प्रयत्न करतात, कुठल्या ना कुठल्या विषयावर, तो विषय त्यांनी त्यांचा त्यांना लखलाभ आहे. पण आमचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीवर असीम प्रेरणा आहे. आम्ही नक्कीच आमचं सरकार, केंद्रातलं सरकार बाळासाहेबांचा आदर करताय करणार आहे.
Thank you sir.